विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. जर आपण नगरपालिकेचा पेपर दिला जर असेल तर आपल्यासाठी महत्त्वपूर्ण प्रसिद्धीपत्रक आहे. चार मार्च दोन हजार चोवीसचं हे परिपत्रक आहे. तर बघूयात, नगर परिषद प्रशासन संचालनाअंतर्गत विद्यार्थी मित्रांनो विविध पदे भरण्याकरिता एक्झाम विद्यार्थी मित्रांनो घेण्यात आली होती. त्याच अनुषंगाने या ठिकाणी महत्त्वाच्या गोष्टी बघूयात. तीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी उमेदवारांच्या लॉग इन I डीमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेल्या होत्या. काय तर रिस्पॉन्स की उमेदवारांना प्रश्न उत्तरसूचीमध्ये काही आक्षेप हरकती असल्यास ते नोंदवण्याकरिता सहा डिसेंबर ते तेरा डिसेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. त्या अनुषंगाने टी सी एस कंपनीकडून आक्षेप हरकतीबाबतची माहिती प्राप्त झाली असून एकूण चारशे पंचवीस प्रश्नांकरिता दोन हजार पाचशे पंचवीस आक्षेप उमेदवारांमार्फत नोंदवण्यात आलेले आहेत. सदर आक्षेपांपैकी एकतीस प्रश्नांवरील आक्षेप टी सी एस कंपनीकडून वैध ठरवण्यात आले असून वैध ठरवलेल्या वीस प्रश्नांना पूर्ण गुण आणि अकरा प्रश्नांच्या उत्तरांचा पर्याय बदललेला असल्याबाबतची माहिती संचालनालयाचे एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजीच्या प्रसिद्धी पत्रकान्वये प्रसिद्ध केली होती. सुधारित उत्तर तालिकेवर अनेक उमेदवारांनी ईमेलद्वारे हरकती दाखल केल्याने प्रसिद्ध केलेल्या सुधारित उत्तर तालिकेवर दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीत ऑनलाईन पद्धतीने पुनश्च आक्षेप मागवण्यात आले होते. त्या अनुषंगाने आक्षेप हरकतींबाबतची माहिती टी सी एस कंपनीकडून प्राप्त झाली आहे. एकूण दोनशे दोन प्रश्नांकरिता आठशे पंच्याऐंशी आक्षेप उमेदवारांमार्फत नोंदवण्यात आले आहेत. आक्षेपांच्या छाननीअंती टी सी एस कंपनीकडून उमेदवारांच्या लॉग इन खात्यात योग्य ती सुधारित उत्तर तालिका चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सदर आक्षेपांपैकी सतरा प्रश्नावरील आक्षेप टी सी एस कंपनीकडून वैध ठरवण्यात आले असून ठरवण्यात ठरवलेल्या आक्षेपांपैकी पंधरा प्रश्नांना पूर्ण गुण आणि यापूर्वी एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या सुधारित उत्तर तालिकेतील दोन उत्तरांचा पर्याय पुनश्च बदलला असून त्याबाबतचे विवरण विवरणपत्र सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी संचालनालयाकडून प्रसिद्ध करण्यात आलेले होते. तथापि संचालनालयास तिसऱ्या उत्तर तालिकेवर ईमेलद्वारे अनेक उमेदवारांनी सामायिकरित्या अठरा प्रश्नांवर आक्षेप हरकती नोंदवल्या आहेत. चुकीच्या उत्तरामुळे उमेदवारांचे नुकसान होऊ नये म्हणून प्राप्त आक्षेप पुनश्च तपासून देण्याबाबत टी सी एस कंपनीला कळवण्यात आले होते. सदर आक्षेप हरकती टी सी एस कंपनीच्या समितीमार्फत बारा आक्षेप स्वीकृत करण्यात येऊन आठ प्रश्नांना पूर्ण गुण आणि चार प्रश्नांच्या उत्तरांचा पर्याय बदलला असून त्याबाबतची माहिती सोबत जोडण्यात आलेल्या विवरणपत्रात प्रसिद्ध करण्यात येत आहे. उमेदवारांच्या लॉग इन खात्यात योग्य ती सुधारित माहिती टी सी एस कंपनीकडून उपलब्ध करून देण्यात येणार आहे. कृपया उमेदवारांनी नोंद घ्यायची. तर परत एकदा बघू शकता, आठ प्रश्नांना फुल गुण या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. आता आपण या ठिकाणी बघून घ्या. आता हे जेवढे आहे टॅक्सेससाठी हरकती घेतल्यात, त्यानंतर फायरसाठी हरकती या ठिकाणी आपण व्हिडिओ पॉज करून बघू शकता आपण कोणत्या दिवशी पेपर दिला, कोणत्या शिफ्टमध्ये, आणि क्वेश्चन I D जर आपल्याला माहीत असेल तर ॲटोमॅटिकली हे विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला कळून जाईल. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो हे प्रसिद्धीपत्रक होतं.
तसेच आपण इतर एक्झामकरिता जर तयारी करत असाल आणि आपल्याला सामान्य ज्ञान याकरिता Question Bank हवी असेल तर आपल्याकडे चार हजार प्लस मल्टिपल चॉईस क्वेश्चन आहेत. यामध्ये राज्यघटना, इतिहास, भूगोल, समाजसुधारक, अर्थव्यवस्था, सामान्य ज्ञान ही सर्व टॉपिक कव्हर केले आहेत. ज्याही विद्यार्थी मित्रांना पाहिजे असेल त्यांनी त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा. तसेच आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा. Thank you.